नमस्कार, मी Dhagdhagthi mumbaiच्या वतीनं संपादक भीमराव धोळप आज या ठिकाणी खांबदेव तरुण मित्र मंडळ धारावी या ठिकाणी आलेलो आहे. मंडळाच्या अध्यक्ष विलास बागळे यांच्याशी मला बातचीत करायची आहे. त्याचबरोबर मंडळाचे इतरही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाचं सामाजिक शैक्षणिक कार्याबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे. बागळे साहेब, मला आपण सांगा, मंडळाचे किती वर्ष आहे?
55 वर्षे आहे.
मंडळाचे उपक्रम काय, सामाजिक उपक्रम वगैरे?
ठीक आहे, सगळे लाभले तुमच्या समोर. आम्ही दरवर्षीच सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो आणि जेवढं होता होईल तेवढं चांगल्या गोष्टी आम्ही करत असतो.
लोकमान्य टिळकांनी जे सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला आणि आत्ताचे गणेश उत्सव जे चालू आहेत त्यामधला आपण फरक काय सांगाल?
लोकमान्य टिळकांनी समाजातल्या सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून इंग्रजांच्या राजवटीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली. आज गणेशोत्सव स्थापन होऊन या ठिकाणी 150 वर्षाची परंपरा लाभलेली आहे आणि आज आमच्या मंडळाचं 55 वर्ष आहे. आणि आम्ही लोकमान्य टिळकांनी जो संदेश दिला होता की समाजातल्या सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, तर त्याच भावनेने आम्ही खांबदेव तरुण मित्र मंडळ असतं. आमच्या मंडळामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, हिंदू आहे, मुस्लिम आहे, सर्व जाती धर्माचे लोक मिळून हा कार्यक्रम करतात. आमची सजावट करणारे मुस्लिम मोहम्मद बाई आहे, इथे म्हणजे सर्व चर्मकार समाज आहे, मराठा समाज आहे, बौद्ध समाज आहे, सगळे मिळून म्हणजे समाजातल्या सगळ्यांनी एकत्र यावं हा संदेश दिला होता, तो आम्ही या ठिकाणी पाळतो. आणि पूर्वीचा गणेशोत्सव आणि आत्ताच्या गणेशोत्सवामध्ये खूप फरक पडलेला आहे, पण आम्ही आजही पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव करतो. आता सध्या स्पर्धा लागलेली आहे मोठमोठ्या 20 फूट, 24 फूट, 26 फूट. आम्ही मोठ्या मूर्तीच्या पाठी न लागता आमची ठरलेली जी मूर्ती आहे तेवढ्याच उंचीचा आम्ही गणेशोत्सव करतो, कारण आम्ही परंपरा जपतो, उत्सव जपतो. आम्हाला नवीन युगामध्ये नवीन तंत्रज्ञानामध्ये जात असताना देखील परंपरा जपायची आहे.
ह्या मंडळाची एक ख्याती होती की एक समाज प्रबोधनकार विषय घेऊन बऱ्याच वेळा या ठिकाणी डेकोरेशन वगैरे झालं, सजावटीचा कार्यक्रम झालेले आहेत. आणि ह्या वेळचे तुमचे काय विषय आहेत?
यावेळी आपण पाहताय की मंडळामध्ये आम्ही महिलांवर विषय घेतलेला आहे, कारण की सध्या महिला बलात्कार, महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आता महिलांनी सक्षमीकरण झालं पाहिजे. मला स्वतः सांगावंसं वाटतंय की आज एक महिला शिकली की संपूर्ण घर शिकतं. तर आज महिला शिकली पाहिजे. आज महिलांनी फक्त शिकून नाही तर इतर जे तंत्रज्ञान आहे त्या देखील आत्मसात केल्या पाहिजेत. म्हणून आम्ही या ठिकाणी पहा की या ठिकाणी मुलींनी आज कराटे शिकलं पाहिजे, बॉक्सिंग शिकलं पाहिजे, स्वतः आत्मपरीक्षण करून स्वतःला या ठिकाणी तयार केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी लावलंय की परंपरा आणि आधुनिकता, म्हणजे परंपरा जपणारी ती म्हणजे वेगवेगळ्या नृत्यशैली असेल, रांगोळी असेल, शेतीकाम असेल, आणि आता जर वाहवत जाणारी ती म्हणजे आता जुगार खेळणारी महिला आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला त्याचप्रमाणे वेगवेगळे मॉडर्न कपडे घालून फिरणारी महिला पाहायला मिळते. त्यामुळे देखील महिलांचं आधुनिकीकरणाच्या नावाखाली परंपरा जपली जात नाहीये. त्याचप्रमाणे आज मुलगी म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव, म्हणजे मुलगी आज जन्माला आली पाहिजे. मुलगीला स्त्री गर्भामध्येच नाही पाळलं पाहिजे, तर ती जन्माला आली पाहिजे. कारण की झाशीवाली राणी, जिजामाता, रमाई या सगळ्या मुलीच होत्या. आजच्या युगामध्ये पाहाल तर कल्पना चावला, आशा लता, उषा, PT Usha अशा महिला आहेत. तशा महिला या ठिकाणी जन्माला आल्या पाहिजेत. हा संदेश यावेळी आम्ही महिलांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मंडळाने दिलेला आहे. त्याचप्रमाणे आजपर्यंत 55 वर्षाच्या कालखंडामध्ये मंडळाने जे जे काम केलेलं आहे, मग किल्लारीचा भूकंप असू दे, महाड, त्यानंतर कोल्हापूर आलेला जलप्रलय असू दे, मुंबईचा जलप्रलय असू दे, ज्या ज्यावेळी काही संकट आली त्यावेळी मंडळ जातं. ही परंपरा आम्ही जपत आलेलो.
आताच्या गणेश भक्तांना आपण काय संदेश द्याल?
आत्ताच्या गणेश भक्तांना हा संदेश द्यायचा आहे की परंपरा जपा, उत्सव जपा, त्याचं बिभत्सीकरण करू नका. आज आपली परंपरा जपताना उंचीच्या मागे न लागता आहे त्या उंचीमध्ये गणेशोत्सव साजरा करा. आणि आत्ताच्या युगामध्ये परंपरेप्रमाणे जात असताना आत्ताच्या मुलांना एकच सांगायचं आहे की एकी ठेवा, एकत्र राहा, त्याच्यातून उत्सव साजरे करा. आपली समाज, आपला संस्कृती, आपला हिंदू बाणा जपा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पारंपरिकपणा जपत असताना आधुनिकतेच्या मागे न लागता जे सुंदर जीवन आपल्याला दिलेलं आहे ते जीवन समाजकार्यासाठी लावा. सामाजिक कार्य हेच महत्वाचं असतं, म्हणून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे आमचं ब्रीदवाक्य आहे. त्याचप्रमाणे इतरांनी देखील काम करत राहावं.
मंडळाच्या वतीनं सामाजिक शैक्षणिक उपक्रम अनेक वेळा राबवले, वर्षभर यांचे कार्यक्रम सध्या चालूच असतात. आरोग्य शिबिर असो किंवा काय असो, खूपच चांगले उपक्रम यांच्याकडून राबवले जातात. मंडळाचे मी खूप खूप आभार आहे की Dhagdhagthi mumbaiला आपण ही संधी दिलीत, आपण मुलाखत दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.